नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोबी पिकातील जास्तीत जास्त वापर केले जाणारे नंबर एक तणनाशकाविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, कोबी पिकात कोणते तणनाशक वापरावे, त्याचे प्रमाण काय असावे, वापर कधी करावा आणि कोणकोणत्या तणावर आपण याचा वापर करू शकतो, त्याचबरोबर वापर करत असताना काय काळजी घ्यावी याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, हे जे तणनाशक मी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे याचा वापर मी स्वतः केलेला आहे. त्यामध्ये मित्रांनो, कोबी या पिकामध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट मला बघायला मिळाला. वापर केल्यापासून कमीत कमी पंचवीस ते तीस दिवसापर्यंत कुठल्याही प्रकारचं गवत मला कोबी या पिकामध्ये मला बघायला मिळालं नाही. मित्रांनो, हे जे तणनाशक वापरलं होतं ते तणनाशक म्हणजे फास्ट मिक्स. मित्रांनो, फास्ट मिक्स हे जे तणनाशक मी वापरलं याच्यामध्ये butachlor पन्नास पर्सेंट ई डब्ल्यू नावाचा कंटेंट बघायला मिळतो. मित्रांनो, ई डब्ल्यू म्हणजे इमल्शन इन वॉटर, म्हणजेच दुधासारखे सफेद असणारे हे एक औषध असतं मित्रांनो. यामध्ये मित्रांनो, फास्ट मिक्स हे एक प्री एमर्जन्स सिलेक्टिव्ह हायब्रिसाइड आहे. प्री एमर्जन्स म्हणजे तण उगवण्याआधी वापर केले जाणारे तणनाशक. तर मित्रांनो, फास्ट मिक्स हे एक तणनाशक कोबी पिकामध्ये कसे काम करते? मित्रांनो, याचा स्प्रे केल्यानंतर जमिनीवर एक सारख्या प्रमाणामध्ये एक लेयर तयार करत असतं की त्यामध्ये तणाचे म्हणजेच गवताचे जे बीज असते त्याला अंकुरित होऊ देत नाही. मित्रांनो, एक प्रकारे तुम्ही याला एक बीजनाशक देखील म्हणू शकता. मित्रांनो, हे जे फास्ट मिक्स नावाचं जे तणनाशक आहे हे तणनाशक भात पिकासाठी मोठ्या प्रमाणावर वापर केले जाणारे हे एक तणनाशक आहे. मित्रांनो, भात लागवडीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत याचा स्प्रे करणं गरजेचं असतं, जेणेकरून चांगला रिझल्ट भेटावा. तसेच मित्रांनो, आपण याचा वापर कोबी पिकामध्ये देखील करू शकतो. कोबी लागवडीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत याचा स्प्रे तुम्हाला घेणं गरजेचं असतं. मित्रांनो, जर तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत कोबी पिकामध्ये जर याचा स्प्रे घेतला तर चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. त्यामध्ये मित्रांनो, स्प्रे करत असताना एक काळजी घेणं गरजेचं आहे की स्प्रे करत असताना जी जमीन आहे जमीन पूर्णपणे ओली असणं गरजेचं आहे. मित्रांनो, जेवढी जास्त जमीन ओली असेल तेवढ्या चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला कोबी या पिकामध्ये बघायला मिळेल. मित्रांनो, आपल्या या कोबी या पिकामध्ये जर तुम्हाला फास्ट मिक्स या तणनाशकाचा जर वापर करायचा असेल तर याचा वापर तुम्हाला प्रति पंधरा लिटर पंपसाठी शंभर एम एल फास्ट मिक्सचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कोबी पिकामध्ये प्रति एकरासाठी स्प्रे करत असताना दोनशे लिटर पाण्यातून एक लिटर फास्ट मिक्सचा वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल. फास्ट मिक्स या तणनाशकाची एक लिटरची पॅकिंगचा जर आपण विचार केला तर एक लिटरची पॅकिंग तुम्हाला मित्रांनो बाजारामध्ये सातशे ते साडेसातशे रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की कोबी या पिकामध्ये जर तुम्ही याचा स्प्रे घेतला तर स्प्रे घेतल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये कोबीचे जी खालची पानं असतात त्याच्यामध्ये कॉर्चिंग बघायला मिळेल. मित्रांनो, कॉर्चिंग जर बघायला मिळाली तर जास्त घाबरण्याचं काही कारण नाही आहे. जशी जशी कोबीची रोपे वाढतील तशी तशी प्रमाणामध्ये कॉर्चिंग कमी होऊन जाईल. पण मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही याचा स्प्रे कोबी या पिकामध्ये घेत असणार त्यावेळेस तुम्ही जास्तीत जास्त जमिनीवर जेवढ्या प्रकारे तुम्हाला मारता येईल तेवढ्या प्रकारे तुम्हाला जमिनीवरच याचा स्प्रे करायचा आहे. जास्त प्रमाणात रोपावर याचा स्प्रे करू नये. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.